गुरुवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी शहरातील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल येथील लसीकरण केंद्रावर शिवसेनेच्या उपनगराध्यक्ष यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी यांच्यासमवेत असभ्य वर्तवणूक करून अरेरावीची भाषा वापरून चक्क लसीकरण केंद्राच्या बाहेर जाण्याचा फरमान सोडल्याचा आरोप करीत लोकप्रतिनिधीचे हे वागणे अशोभनीय असल्याचे मत व्यक्त केले आहे.
काल सिन्नर शहरामध्ये गंगावेस येथील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल येथे कोव्हॅक्सिन लसीकरण केंद्र चालू होते. मी जेव्हा खैरनार सरांना फोन करून विचारले तेव्हा त्यांनी मला असे सांगितले की कोव्हॅक्सिन हे आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल येथे चालू आहे मॅडम, तू तुम्ही तिथे जाऊन कोव्हॅक्सिन घेतले तरी चालेल. त्यामुळे मी कोविडशील्ड लस घेतलेली नस नव्हती आणि मला कोव्हॅक्सिन ही लस पाहिजे होती. हे बघण्यासाठी मी आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये लसीकरण केंद्रात गेली असता नुसतीच तिथे गेली आणि तिथे सन्माननीय शिवसेनेचे उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले हे उपस्थित होते. त्यांनी मला बघितले असता त्यांनी डायरेक्ट माझ्याशी अरेरावीची भाषा केली. मला म्हणाले, तुम्ही आतमध्ये कशा आलात, तुम्हाला गेटमध्ये कोणी सोडले आणि तुम्ही येथे येण्याचे काय कारण? हा प्रभाग माझा आहे, येथे बाहेरच्यांना कोणालाही लस दिली जाणार नाही, तुम्ही लगेचच्या लगेच इथून बाहेर निघावे, अशी अपमानास्पद भाषा वापरून त्यांनी मला त्या लसीकरण केंद्रामधून सगळ्या लोकांसमोर अपमानास्पद वागणूक देऊन बाहेर काढले. तेव्हा याची दखल आरोग्य विभागाने तसेच पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आज मी त्या ठिकाणी एक महिला पदाधिकारी असताना जर अशी वागणूक दिली जात असेल महिलांना, तर सामान्य व्यक्ती, एखादी महिला गेली आणि तिला जर डावलण्यात आले तर त्या लसीकरणाचा उपयोग काय? आज अशी कोरोनाच्या काळात परिस्थिती आहे की आपण एकमेकाला धरून एकमेकांना सहकार्य करून लसीकरण केंद्र हे चालू ठेवले पाहिजे. लोकांपर्यंत लस ही घ्यावी. लसीच्या बाबतीत जी समस्या आहे, लोक घाबरतात की लस घेतल्याने काय होईल, याचे परिणाम काय होईल, त्यांच्या मनातून ती भीती काढून टाकली पाहिजे आणि सगळ्यांना सहकार्याची भावना दिली पाहिजे. मी न्यूजमार्फत एवढेच सांगू इच्छिते की लोक जे पदाधिकारी आहेत त्यांनी आपल्या खुर्चीचा आणि पदाचा कोणत्याही प्रकारे वापर न करता, कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता सर्वसामान्यांना लस दिली जावी, हीच माझी कळकळीची विनंती.